सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. ज्ञानोबा माऊली तुकाराम, पुंडलिक वरदा हरिविठ्ठल असा जयघोष करत नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलंय. मंदिराचे प्रमुख हरिभक्त परायण गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या हस्ते मंदिराचं कुलूप उघडण्यात आलंय. भक्तीची शक्ती, श्रद्धेचं बळ कोरोनाचं संकट दूर करण्यासाठी फलदायी ठरेल असं प्रतिपादन शिवाजी महाराज देशमुख यांनी यावेळी बोलताना केलंय.
पूर्ण म्हणा ना माऊली ज्ञानेश्वर, आपण वारकरी आहे यार. तुम्ही बोल नका, जात आत जा.
गेल्या 1.5 ते 2 वर्षांपासून शासन आदेशानुसार सर्व मंदिरं बंद होती. आता ती उघडली असली तरी सुरक्षेसाठी सामाजिक अंतराचं पालन येथे केलं जात असून दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी सॅनिटायझरची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. मंदिर खुलं झालं असलं तरी माऊलींच्या पैस खांबापासून 15 ते 20 फूट अंतरावर पादुका ठेवण्यात येऊन दर्शनाकरिता सामाजिक अंतराचं पालन करण्याचा निर्णय संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर संस्थांच्या वतीनं घेण्यात आला असल्याचं शिवाजी महाराज देशमुख यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
गेले 2 वर्षापासून महामारीमुळे माऊली ज्ञानोबाराय आणि तीर्थक्षेत्रावरती मंदिरं बंद होते, पण आज शासनाने मंदिराला परवानगी दिली उघडण्याकरता.
मंदिर खुले झाल्यामुळं मंदिर परिसरात व दर्शनासाठी आलेल्या भाविकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला आहे.
त्यामुळं इतर लोकांना काय सांगायचं, आपली प्रतिक्रिया काय आहे ते सांगा. आज माऊली ज्ञानोबारायचं मंदिर उघडलेलं आहे. भक्तीच्या श्रद्धेच्या द्वारावर असणारं हे महामारीचं जे संकट आहे ते दूर हो अशी माऊली ज्ञानोबाराय चरणी सदिच्छा समर्पण.
गेली 2 वर्षापासून कोरोनाच्या महामारीमुळं मंदिरं बंद होती. भाविकांची आत येण्याची इच्छा असूनही कोरोनाच्या संकटामुळं आत येणं, गर्दी करणं हे शक्य नव्हतं. परंतु 2 वर्षानंतर महाराष्ट्र शासनाने परवानगी दिलेली आहे आणि महाराष्ट्रातील सर्व मंदिरं आज खुली झालेली आहेत. तर मंदिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकांच्या चेहऱ्यावर एक सात्विक आनंद आहे की आम्हाला आज भगवंताचं दर्शन होतं आहे. आमची जिथे श्रद्धा आहे त्या श्रद्धास्थानावर आम्हाला आमचं डोकं ठेवता येतं. हा एक मनस्वी आनंद त्यांच्या जीवनामध्ये आहे. आणि शेवटी वारा सगळीकडेच असतो, परंतु झाडाखाली बसल्यानंतर त्याचा अनुभव घेता येतो. तसं परमात्मा सगळीकडेच आहे. या सृष्टीमध्ये तो अगदी परिपूर्ण भरलेला आहे, भरून उरलेला आहे, परंतु त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर मंदिरातच त्याचा अनुभव येत असतो. आणि म्हणून हे मठमंदिरे जे असतात ती विशिष्ट ऊर्जा देणारे असतात. ज्या ठिकाणी माऊलींनी ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव ग्रंथ इथे सांगितला, या स्थानावर एक आगळी वेगळी अशी ऊर्जा आहे. आणि म्हणून इथे भाविक महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून माऊलींच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येत असतो. आणि म्हणून आज मंदिर उघडलेलं आहे.
संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान विश्वस्त मंडळ आपल्या सर्व भाविकांचं मनापासून अभिनंदन करत आहे. आपण माऊलींच्या दर्शनासाठी या, हा संदेश या निमित्ताने मी सर्व भाविकांना देऊ इच्छितो. रामकृष्ण हरी.
मंदिर जरी उघडले तरी आपले काही संस्थांच्या वतीने काही भक्तांसाठी नियमावली करण्यात आली आहे का?
नियमावली प्रशासनाचाच GR असा आहे की आत येणाऱ्या भाविकांच्या तोंडाला मास्क असणं गरजेचं आहे. त्यानंतर आत येत असताना 5 फुटाचं अंतर असणं गरजेचं आहे आणि सॅनिटायझर प्रत्येकाने करणं आवश्यक आहे. आणि म्हणून आपण देखील 5-5 फुटावर उभा राहण्याकरता चौक तयार केलेले आहेत. त्यानंतर सॅनिटायझरची व्यवस्था केलेली आहे आणि भाविकांना मास्क असल्याशिवाय या मंदिरामध्ये देखील प्रवेश दिला जाणार नाही आहे. म्हणून आजही आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो की आपण माऊलीच्या मंदिरामध्ये येत असताना तोंडाला मास्क असणं गरजेचं आहे, दोन भाविकाच्यामध्ये 5 फुटाचं अंतर ठेवणं गरजेचं आहे आणि सॅनिटायझरची व्यवस्था विश्वस्त मंडळाने मंदिराच्या वतीने केलेली आहे, त्याचाही आपण सर्वांनी उपयोग करावा. स्वतःची काळजी आणि इतरांची काळजी घेऊन आपला जीवन प्रवास करावा अशी सर्व भाविकांना मंदिर संस्थांच्या वतीने, निवासकरांच्या वतीने विनंती आहे.